स्कूल ऑफ ब्रिलियंट इथं विज्ञान दिवस उत्साहात साजरा. लोकांच्या दैनंदिन जीवनात वापरल्या जाणाऱ्या विज्ञानाचं महत्त्व सांगण्यासाठी राष्ट्रीय विज्ञान दिन दरवर्षी साजरा केला जातो. मानवी कल्याणासाठी विज्ञान क्षेत्रात सर्व क्रियाकलाप, प्रयत्न आणि कृत्ये प्रदर्शित करणं, सर्व विषयांवर चर्चा करण्यासाठी आणि विज्ञान क्षेत्रात विकासासाठी नवीन तंत्रज्ञानाची अंमलबजावणी करण्यासाठी हे साजरे केले जाते. देशातील वैज्ञानिक विचारांच्या नागरिकांना संधी देणं राष्ट्रीय विज्ञान दिनाचं मूळ उद्दिष्ट नाग विद्यार्थ्यांना विज्ञानाकडे आकर्षित करणं आणि त्यांना प्रेरित करणं आणि विज्ञान व वैज्ञानिक कामगिरीबद्दल लोकांना जागृत करणे हा आहे. विज्ञानाशिवाय विकासाचा मार्ग वेगानं पुढे जाऊ शकत नाही. विज्ञान गैरसमज आणि अंधश्रद्धा नष्ट करते. विज्ञान आणि तंत्रज्ञान प्रसिद्ध करण्यासोबतच देशातील नागरिकांना या क्षेत्रात संधी देऊन नवी उंची गाठणं हा त्यांचा मुख्य उद्देश आहे. देशाच्या विकासासाठी वैज्ञानिक विचारांचा प्रसार आवश्यक आहे. राष्ट्रीय विज्ञान दिनासारखे कार्यक्रम वैज्ञानिक वृत्तीचा प्रसार करण्यासाठी निश्चितच उपयुक्त ठरू शकतात. विज्ञानाच्या माध्यमातूनच आपण समाजातील लोकांचं जीवनमान अधिकाधिक सुखी करू शकतो. विज्ञानाच्या फायद्यांबद्दल समाजात जागरूकता निर्माण करणे आणि वैज्ञानिक वृत्ती निर्माण करण्याच्या उद्देशानं राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा केला जातो. अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठावीस रोजी भारतीय भौतिकशास्त्रज्ञ सर चंद्रशेखर व्यंकटरामन यांनी रामन परिणामाचा शोध लावला. त्यासाठी त्यांना एकोणीसशे तीस मध्ये नोबेल पुरस्कारानं गौरवण्यात आलं. भारतात शास्त्रीय, शैक्षणिक, वैदिक, तांत्रिक संशोधन आणि सर्व महाविद्यालय, विद्यापीठे, शैक्षणिक संस्था, शास्त्रज्ञ, संशोधक हा दिवस खूप उत्साहानं साजरा करतात. भारतीयांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन रुजला जावा हे यांचं उद्दिष्ट आहे. विज्ञानात रुची वाढवण्यासाठी आणि समाजात विज्ञानाविषयी जागरूकता निर्माण व्हावी यासाठी राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा केला जातो. राष्ट्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान परिषद व विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालयाकडून या दिवशी देशभरात अनेक कार्यक्रमांचं आयोजन केले जाते. राष्ट्रीय विज्ञान दिनाचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे देशातील विज्ञानाची निरंतर प्रगती कायम ठेवणे. यांसह देशात अणुऊर्जेविषयी असलेली लोकांच्या मनातील भीती दूर करणे हे त्यांचं मुख्य उद्दिष्ट आहे. केवळ अणुऊर्जेनं देशाचा अथक विकास सुनिश्चित केला जाऊ शकतो. समाजातील लोकांचे जीवनमान उंचावेल आणि विकसित होऊ शकेल. सर्व विद्यार्थ्यांनी प्रयोगामध्ये सहभाग घेतला आणि विषय शिक्षकांचं मोलाचं सहकार्य लाभलं. प्रयोग तपासणी करताना संस्थेचे सचिव अनवर अली, कुलदीप वाघमारे, मनीषा पोटे, महेश दैवलकर, अमर बातुलवार, गणेश आडे, लिपिक सतीश काकडे यांचे कार्य लाभले. Bureau reporter Jitendra Khode, Navswarajya news प्रतिनिधी, राळेगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.